बिहारच्या Ramgarh जिल्ह्यात जन्मलेला एक आदिवासी समाजातील मुलगा, वयाच्या अठराव्या वर्षी राजकारणात पदार्पण, राजकीय वारसा नसताना गाजवलेली राजकीय कारकीर्द. हे आहेत Jharkhand चे माजी मुख्यमंत्री Shibu Soren. Shibu Soren शाळेत असताना सावकारांनी नियुक्त केलेल्या गुंडांनी त्यांच्या वडिलांची हत्या केली. जामीनदार आणि सावकारांविरुद्ध न्यायालय भरून थोडक्यात न्याय मिळवून देण्यासाठी Shibu Soren ओळखले जात आणि म्हणूनच त्यांना त्यांचे चाहते Dishom Guru म्हणून देखील संबोधतात. हेच Shibu Soren एकोणीसशे ऐंशी पासून चार वेळा लोकसभेचे खासदार राहिले. त्यानंतर त्यांनी केंद्रीय कोळसा मंत्री म्हणून काम पाहिलं. दोन हजार पाच ला त्यांनी फक्त दहा दिवसांचे मुख्यमंत्री म्हणून देखील काम पाहिलं होतं. त्यानंतर दोन हजार आठ आणि दोन हजार नऊ या दोन्ही वेळेला तर Jharkhand चे मुख्यमंत्री राहिले खरे, पण दोन्ही वेळेला ते त्यांच्या मुख्यमंत्री पदाची टर्म पूर्ण करू शकले नाहीत. सध्या त्यांचे पुत्र हेमंत सोरेन हे Jharkhand चे मुख्यमंत्री म्हणून काम पाहतात. गेले काही दिवस ते वैद्यकीय कारणामुळे रुग्णालयात होते आणि चार ऑगस्टला त्यांचा मृत्यू झालाय.